नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत दोडक्याची भाजी. तर ती दोडक्याची भाजी कशी बनवायची ते पाहूया. इथं मी 2 दोडके घेतलेले आहे. आता आपण ह्याला व्यवस्थित कट करून घेऊया. प्रथम आपण या दोडक्याच्या अशा शिरा काढून घेऊया. सर्व दोडक्याचे मी अशा शिरा काढून घेत आहे. अशा प्रकारे सर्व दोडक्याच्या शिरा मी काढून घेतलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला ही शिऱ्याची छान अशी चटणी बनवता येते तर ह्या शिरा जे आहेत त्या शिरामध्ये तुम्हाला हिरवी मिरची, थोडंसं लसूण आणि आपल्याला थोडीशी जिरे टाकून ह्याची छान अशी चटणी बनवता येते. तर आज आपण भाजी बघू, चटणी मी पुढच्या व्हिडिओमध्ये अपलोड करेन. आपल्याला दोडके अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला ते कट करून घ्यायचे आहे. सर्व दोडके मी असे कट करून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व दोडके मी कट करून घेतलेले आहे. आता आपण मसाल्याची तयारी करूया. इथं कढई मी गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये टाकून घेऊया 2 पळी तेल. तेल गरम होईपर्यंत आपण याला मसाला लावून घेऊया. आता आपण इथं या परातीत एका बाजूला 2 चमचे शेंगदाण्याचा कुट्टा, शेंगदाणा भाजलेला आहे आणि तो मिक्सरमधनं बारीक केलेला आहे, ते घेणार आहोत. त्यानंतर त्यात टाकूया अर्धा चमचा हळद, परत टाकूया अर्धा चमचा शहाजिरी आहे जी बारीक केलेली ती टाकूया. त्यानंतर टाकूया अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा काळं तिखट किंवा काळा मसाला, त्याला येसूर पण म्हणतात, ते टाकूया 1 चमचा. आणि आपण ते मस्त मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी टाकून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला ते. हे मिक्स केलेलं याच्यामध्ये आपल्याला हे असं टाकून घ्यायचे आहे. मस्त लागते ही भाजी खाण्यासाठी. अशा प्रकारे सर्व मसाला मी त्याला लावून घेतलेला आहे. आपलं तेल पण गरम झालेलं आहे, तर आता आपण ते टाकून घेऊया. आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात टाकूया अर्धा चमचा जिरे आणि 2 चमचे खोबरं, लसूण आणि अद्रक आणि कोथिंबीर याची पेस्ट आहे, ती 2 चमचे टाकायची आहे. आणि मस्त असं लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे छान असं लाल झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया हे आपण दोडक्याचं पीसेस. त्यानंतर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि त्याच ताटामध्ये एक अर्धा ग्लास पाणी टाकून आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे, जे आपण मसाला लावण्यासाठी घेतलेलं होतं. त्याच्यात पाणी टाकून घेऊया थोडंसं, एक अर्धा ग्लास. त्यानंतर हे पाणी त्यामध्ये टाकून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स करून साधारण एक शिजेपर्यंत 5 मिनटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे आणि एवढ्याच पाण्यामध्ये ते शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण हे झाकून ठेवूया 5 मिनिटांसाठी. घ्या जरा. साधारण 5 मिनटं झालेले आहेत. तर आता आपण ते काढून घेऊया. मस्तच छान असे एक 5 ते 7 मिनटं जास्तीत जास्त तुम्हाला लागतात कमी गॅसवर हे शिजवायला. आपला दोडका छान असा शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता मस्त असा शिजला आहे. तर आता आपण तो एका प्लेटमध्ये काढून घेऊया. चपातीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाण्यासाठी मस्तच लागतो हा. झणझणीत आणि मस्तच dodakyachi bhaji. खाणार नाहीत ते पण खातील, लहान मुलांना पण आवडते अशी केली तर. जर तुम्हाला माझ्या या दोडक्याच्या भाजीची रेसिपी किंवा माझ्या चॅनलवरल्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.